हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात वर्धा जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल भरतीचा पेपर, जो 2 एप्रिल 2023ला झाला होता. पेपर सेट आहे सी, 1.5 तासाचा पेपर होता. आन्सर की या पेपरमध्ये बघणार आहोत. आन्सर की मराठी आणि जीकेचे प्रश्न पहिले सुरू दिलेले आहेत. फटाफट आपण सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाने. पोलिसांनी चोराला पकडले या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? अकर्मक, सकर्मक, उभयविध, द्विकर्मक. तर याचं करेक्ट आन्सर दिलेलं आहे बी आहे. स्टुडंटनी अकर्मक केलेलं आहे, पण हे सकर्मक आहे. विभक्तीचे मुख्य कारकार्थ एकूण किती आहेत? कारकार्थ विचारलेला आहे, विभक्तीचे विचारलेले आहे. 6 आहेत. भावे प्रयोगासंबंधित खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. भावे प्रयोग कर्म असल्यास त्याची सप्रत्यय चतुर्थी विभक्ती असते, हे चुकीचं विधान आहे. भावे प्रयोग संबंधित कर्ता तृतीयांत किंवा चतुरार्थ असतो. क अकर्मक भावे प्रयोगात क्रियापद विद्यार्थीच असते. क्रियापद नेहमी सपुल्लिंग तृतीय पुरुष नपुंसकलिंग. क्रियापद नेहमी नपुंसकलिंग तर तृतीय पुरुष एकवचनी असतो. बरोबर आहे, हे बरोबर आहे. चुकीचं विधान क आहे. तर बघा, मराठी आवडता विषय आपला, बरोबर. आणि जीकेचे प्रश्न, ज्ञान वाढवणारे, आपल्याला विचार करणारे प्रश्न, बुद्धिमत्ताचे आणि कॅल्क्युलेशन, मॅथ्स कॅल्क्युलेशन करणारे गणिताचे प्रश्न, अशा सर्व प्रश्नाचा अभ्यास पोलीस भरतीसाठी करावा लागतो आपल्याला. तर आपण करूया अभ्यास, सगळेच करतात, मन लावून करूया. कौन कहता है हम पढ़ाई नहीं करते, हम तो दिल लगा के पढ़ाई करते हैं. चौथा प्रश्न बघूया. वाक्याला बाधा न आणता रचनेत केलेला बदल म्हणजे काय? वाक्य रूपांतर, वाक्य अर्थाला पहिलंच आहे वाक्य रूपांतर. प्रत्यय साधित क्रियाविशेषण अव्यय नसलेला शब्द खालीलपैकी कोणता? प्रत्यय साधित इक्यात. शब्द छल या संधीची फोड कशा प्रकारे होईल? शब्द छल, शब्द इच्छल, सहाव्याचं अ आहे. शब्द छल, शब्दांछल बोले, शब्द छल. पुढीलपैकी कोणत्या नामाची अनेक वचने होतात? अनेक वचने.
सामान्य नाम. ता, तो, ती. आळावरचे पाणी आम्ही. आळावरचे पाणी या शब्दाचा अर्थ काय? आवळ्याचा मोरावळा करताना निघालेले पाणी. अनुरक्त या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला नसलेला विचारलेला आहे. अनुरुक्त. यथायोग. प्रेमबंध, इच्छायुक्त, आसक्त. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. उमदा, खुजा, एककल्ली, समंजस, ईर्ष्यालू, ईश्वरकोपी, ऐहिक, परमार्थिक. दहाव्याचं क आहे. ईर्ष्यालू. ईश्वररूपी नाही होत. आता किती पाय आहेत किड्याला, कोणता किडा असेल तो, त्याचे रहस्य मला कळाले आहे. या वाक्यातील अपेक्षित अर्थ किंवा समानार्थ दर्शवणारा शब्द कोणता? गोम. किती पाय आहेत किड्याला, कोणता किडा असेल तो, त्याचे रहस्य मला कळले आहे. गोम. 12वा बघा. खालील दिलेल्या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी पर्याय निवडा. बजब बजब बजपुरी, बजबजपुरी. ब. सुव्यवस्था. खालीलपैकी गारंबी वा बापू या कादंबरीचे लेखक कोण? श्री ना पेंडसे. पेशवा, फडणवीस, कारागीर, दुकान, फिर्याद, मंजूर, शिपाई, मैदान, दिवाण, गुन्हेगार, चेहरा, तराजू वरील शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आलेले आहेत? फडणवीस फारसी भाषेतून आलेले आहेत. फिर्याद, शिपाई. 14चं क आहे. खालीलपैकी कोणता पर्यायातील सर्व शब्द व्याकरणदृष्ट्या योग्य आहे? इस्पितळ, उच्चार, उज्ज्वल, उशीर. अ आहे याचा आन्सर. 16व्याचं बघा. राजेशने मनीषावर जीवापाड प्रेम केल्याचे नाटक करून तिच्याशी लग्न केले. लग्नानंतर काही महिन्यात गोड बनून तिची सारी संपत्ती आपल्या नावावर केली. एके रात्री राजेश दारू पिऊन ती घरी आला. तिच्याशी भांडण भांडण तिच्यावर नाही नाही ते आरोप केले आणि तिचा खून केला. केसाने गळा कापणे. वाक्यप्रचार ओळखायचा आपल्याला.
17. न्यायाधीशाकडून आरोपीला दंड केला या वाक्यातील कर्ता कोण? न्यायाधीश, दंड, आरोपी, न्यायाधीश. 11वा गुरु होणे म्हणजे काय? ड. भाग्य उजळणे. 12 पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. 12 पिंपळावरचा मुंजा. 12 भानगडीत अडकलेला. सत्य असल्यास मन केले ग्वाही, मानिले नाही बहुता हे प्रसिद्ध वचन खालीलपैकी कोणत्या संतांचे आहे? सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. संत तुकाराम महाराज. अलंकारिक शब्दाची चुकीची जोडी ओळखा. क. बोंबल्या गणेश, भोळा माणूस, बोबल्या, बोबल्या नाही, ही चुकीची जोडी आहे. बोबल्या म्हणजे बोबल्या, बोलका माणूस असतो. भद्रेश्वर दक्षिती मध्यस्थी बरोबर आहे. विश्वामित्र अहमन्य मनुष्य. बिवलकारिता अक्षराचे नमुनेदार वळण, नमुनेदार वळण. वर्धा पोलीस पेपरमध्ये व्याकरण थोडंसं आतमधलं विचारलेलं आहे, खूप पण मस्त आहे, एकदम नवीन प्रश्न आहेत. बाराखडीमध्ये खालीलपैकी कोणत्या स्वरांचा समावेश केलेला नाही? बाराखडी अ आ इ, बरोबर ना? ॲ ॲ वरीलपैकी सर्व लिहिलेले आहे. क खा की की ते बाराखडी. अ आ इ ई उ ऊ ऐ ऐ ओ औ औ अ आ. आता 14 खडी झालेत ना, 12 खडी राहिले नाहीत ते, आता 14 खडी झालेत. पण 22 आन्सर ए दिलेला आहे. आई खरंच काय असते? लंगड्याचा माय, लंगड्याची पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. या काव्यपंक्तीत कोणत्या कवीने लिहिलेल्या आहेत? बहिणाबाई, इंदिरा संत, मंगेश पाडगावकर. 23 आन्सर ड आहे. फकीरराव मुंजाजी शिंदे. 23 ड दिलेला आहे आन्सर. ओम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ओम. 24 अ आहे, वितान. मुतकून या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मुतकून. 25 काय? ब, ढेकून. 1942 साली सातारा जिल्ह्यात ब्रिटिश शासन संपुष्टात आणून प्रतिसरकारची स्थापना कोणी केली? 26 आहे क, क्रांतिसिंह नाना पाटील. आता जीकेचे प्रश्न सुरू झालेले आहेत, आपला ज्ञान वाढवणारे प्रश्न आहेत. 27.
कोणत्या समाज सुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळाली? नारायण मेघाजी लोखंडे. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता? Pandharpur. And the plains of Panipat were not more fatal to the Maratha Empire than the early end of this excellent princes. या तरुण पेशव्यांचा अकाली झालेला मृत्यू म्हणजे मराठी साम्राज्याच्या जीवावर लागलेली फार मोठी घाव. यापुढे पानिपतचा घाव काहीच नाही. प्रसिद्ध इतिहासकार जेम्स ग्रँट डफ यांनी वरील गौरवोद्गार कोणत्या पेशव्याविषयी काढलेले आहेत? ब आहे पेशवा माधवराव. 29 ब आहे पेशवा माधवराव. वर्धा येथील सेवाग्राम आश्रमात राष्ट्रपिता महात्मा गांधींचे वास्तव्य कोणत्या कालावधीमध्ये होते? वर्धा सेवाग्राम आश्रमात 1936 ते 1946मध्ये. 31 बघा, ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहरांचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डच नावाचा खदक कोणत्या शहरात खोदला होता? मराठा डच नावाचा खदक. 31 काय आहे? क आहे कोलकाता येथे. मगरीने पाय धरलेल्या गजेंद्रासारखी माझी स्थिती झाली आहे. मी आता मोठ्या संकटात आहे. आता माझी लाज राखणारा तूच आहेस. हे पत्र लिहून कोणत्या राज्यकर्त्यांनी पहिल्या बाजीरावांची मदत मागितलेली होती? मोहम्मद बगल राजा, मोहम्मद बगश राजा. क आहे. सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? 33 महात्मा ज्योतिराव फुले. 23 क दिलेला आहे आन्सर. सर्व शिक्षण योजना 1937 ही खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? वर्धा शिक्षण योजना. सर्व नाही, वर्धा शिक्षण योजना. यापैकी सर्व. मूलगामी शिक्षण, बेसिक मूलभूत शिक्षण पद्धती, नई तालीम. महाराष्ट्रात पंचायत राज हे खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे? पंचायती राज, वसंतराव नाईक. 35 ड आहे. फिफा वर्ल्ड कप 2022 स्पर्धेत गोल्डन बूट पुरस्कार खालीलपैकी कोणत्या खेळाडूला मिळाला? हो, कायालिन एम्बापे. कायालियन एम्बापे. 2022 साली पार पडलेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या अंतिम पदक तालिकेमध्ये भारताचा कितवा क्रमांक होता?
चौथा क्रमांक आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी शासनाने रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. सध्या भारतामध्ये डॅश भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. भारतामध्ये किती भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला? 38 ब 6. गोदावरी खोरे हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त विस्ताराचे असून ते खालील डोंगररांगामुळे तापी नदीचे खोऱ्यापासून अलग झालेले आहे. महाराष्ट्रातील सर्वात गोदावरी खोरे आणि तापी खोरे. सातमाळा अजिंठा डोंगररांग. 30 नाही, 30 40 40. पावसाळ्याच्या कालावधीत विदर्भात पश्चिमेकडून पूर्वेकडे गेल्यास पर्जन्याचे प्रमाण, पश्चिमेकडून म्हणजे मुंबईकडून नागपूरला गेल्यास पर्जन्याचे प्रमाण काय होते पावसाळ्यामध्ये? 40 ब आहे, वाढत जाते. महाराष्ट्राच्या हवामानावर डॅश प्रामुख्याने प्रभाव पडतो. हवामान, महाराष्ट्राचं हवामान सह्याद्री पर्वत. 41 ब. महाराष्ट्रातील एकाच नावाने तालुके व जिल्हे यांच्या जोड्या लावा. एकाच नावाचे. तर खेड हे दोन रत्नागिरी आणि पुणेमध्ये आहे. कर्जत रायगड आणि अहमदनगरमध्ये आहे. कळंब उस्मानाबाद यवतमाळमध्ये आहे. नांदगाव नाशिक अमरावतीमध्ये आहे. 42 क आहे. खेड, खेड कुठे आहे? रत्नागिरी, पुणे. कर्जत माहिती असलं पाहिजे, रायगड आणि अहमदनगरमध्ये आहे. ठीक आहे. 42. जीकेचे प्रश्न इंटरेस्टिंग विचारलेले आहेत आणि खूप डीपली विचारलेले आहेत. क्या बात आहे. 43 अ. किनारा किनारी कोकण, भात आणि नारळ. भीमा खोरे उस्मानाबादचे पठार, बाजरी तेलबिया. कृष्णा खोरे ऊस आणि दूध व्यवसाय. तापीचे खोरे कापूस आणि तेलबिया. असे लक्षात ठेवायचे. खोरे दिलेले आहेत. तापीचे आणि कृष्णा खोरे हे दोन्ही अलग अलग केलेले आहेत, हे आपल्याला माहिती पाहिजे. कृष्णा खोरे ऊस आणि दूध उत्पादनासाठी आहेत, व्यवसाय तिथे चालतो. तापीचे खोऱ्यामध्ये कापूस आणि तेलबिया चालतात. 44 आहे. 45, 44. खालीलपैकी चुकीचे वाक्य ओळखा. ब दिलेलं आहे. वर्धा नदीचा उगम मध्य प्रदेशात बैतूल जिल्हा येथे होतो. बरोबर आहे.
वर्धा नदीचे खोरे हे गोदावरी नदीच्या खोऱ्याचा भाग आहे. वर्धा नदी महाराष्ट्रात वर्धा व चंद्रपूर जिल्ह्यातून वाहते. बरोबर आहे. ब आन्सर दिलेले आहे, तर 44 ब आहे. 45 ड. खालीलपैकी कोणती टेकडी वर्धा जिल्ह्यात नाही? चांदूरगड टेकडी. राणवदेव आहे, ब्राह्मणगाव टेकड्या आहेत, गिरड टेकड्या आहेत वर्धा जिल्ह्यामध्ये. रावणदेव, ब्राह्मणगाव, गिरड वर्धा जिल्ह्यामध्ये आहेत. लक्षात ठेवायचे आपल्याला, पुढच्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात प्रश्न. आम्ल पर्जन्यासाठी खालील घटक कारणीभूत असतात. NO2 आणि SO2. आम्ल पर्जन्यासाठी नायट्रोजन ऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड. दूरदृष्टीता दोषामध्ये 47. दूरदृष्टीतामध्ये डोळ्यांचे भिंग, दृष्टीपटल यांचे अंतर कमी होते. ड आहे. कार्बन डेटिंग ही निश्चित सांग डॅश निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. Carbon dating. 48 क आहे. वस्तूचे वय. कार्बन डेटिंग ही डॅश निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत. वस्तूचे वय, झाडे, पाने, खोडे, दगड. 49 झाले. थोडेच प्रश्न राहिले जीकेचे. त्याच्यानंतर मॅथ्स आणि रिजनिंगचे प्रश्न येत आहेत आपल्यासाठी. आवर्जून व्हिडिओसोबत राहा, कुणीही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. दंड प्रदेशात थंड, यार काय मी वाचते, थंड प्रदेशात वातावरणाचे तापमान 0 सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी होऊन सुद्धा तेथील जलीय सजीव जिवंत राहतात. याचे कारण म्हणजे थंड प्रदेशामध्ये फॅरेडचे विद्युत परावर्तनाचा नियम, कार्बनी संयुगातील लाभ. 49 क आहे. पाण्याचे असंगत आचरण, जलीय सजीव जिवंत राहतात कारण की पाण्याचे असंगत आचरणामुळे. उत्क्रांती होत असताना सजीवाच्या शरीर रचनेत बदल होतात व या बदलामागे त्या जीवाने केलेला प्रयत्न वा केलेला आळस कारणीभूत असतो. बरोबर आहे. म्हणजेच इंद्रियाचा वापर व न वापरता सिद्धांत, use or disuse of organs कोणी मांडला? उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे ते सांगायचं आहे. 50 जीन बॅप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेला आहे. हा जो उत्क्रांतीचा सिद्धांत आहे तो 50 ब सांगितलेला आहे. शरीरात मनगटापासून कोपऱ्यापर्यंत खालील हाडे असतात. मनगटापासून कोपऱ्यापर्यंत.
51चं अ दिलेले आहे, रेडियम अल्लाह. आयुर्वेदामधील ब्रह्मतृतीय या नावाने प्रसिद्ध अशा तीन ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणत्या महान व्यक्तीने केलेले नाही? नाही सांगलेलं आहे. शार्गंधर, बृहत तृतीय, बृहतृतीय. भारतीय राजघटनेत अपराधाच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण अनुच्छेद डॅशमध्ये दिले आहे. कलम 20मध्ये दिले आहे. संरक्षण अनुच्छेद डॅशमध्ये दिले आहे, कलम 20. 54 बघा, भारतीय राजघटनेतील कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही सांगितलेला आहे? शिक्षणाचे स्वातंत्र्य नाही, संघटनेचे आहे, मुक्त संचाराचे आहे, एकत्र जमण्याचे आहे. शिक्षणाचा अधिकार आता कलम चेंज झालेला आहे त्याचा, पण एकदा चेक करून बघा. कलम 21 अ मध्ये काहीतरी दिलेलं आहे. 55, भारताच्या 16व्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याबाबत अयोग्य विधान ओळखा. 55चं अयोग्य सांगितलेलं आहे, ड आहे अयोग्य. तर श्रीमती द्रौपदी मुर्मू स्वतंत्र भारतात जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती आहेत, बरोबर. राष्ट्रपती बनलेल्या ओडिसाच्या पहिल्या महिला नेत्या आहेत, बरोबर. आतापर्यंत त्या सर्वात तरुण राष्ट्रपती आहेत, बरोबर. ड याचा आन्सर रॉंग आहे. 55पर्यंत सर्व प्रश्न झालेले आहेत. आता हा बघा, इथे रिजनिंग आणि मॅथ्सचे प्रश्न झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ पाऊज करून प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन करायचं आहे. मी फक्त इथे आन्सर देणार आहे. ठीक आहे, सोपे आहेत प्रश्न, फटाफट करूया, सॉल्व करा, तुम्ही करू शकता. Yes, we can do it. चला फरक 56चा आन्सर ब आहे. व्हिडिओ पाऊज करून तुम्ही सॉल्व करा. 57चा आन्सर सांगायचं आपल्याला, 57 क आहे. पॅरेग्राफ बनवायचा आहे, वर्तुळाकार बनवायचा आहे. इथं माहीत आहे वेन आकृत्या बनवायच्या अशा. 58चं अ आहे. 59चं ब आहे. 60चं क आहे. 61चं अ आहे. 62चं ड आहे. 63चं क आहे. 64चं ड आहे. 65चं क आहे. 66चं क आहे. व्हिडिओ पॉज करून सॉल्व केला मित्रांनो, खूप इझी आहे. तुम्ही स्वतः सॉल्व करणार तरी तुम्ही सॉल्व करू शकता. जर तुम्हाला याच्यावर सोल्युशन हवं असेल तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं सोल्युशन नक्की घेऊया. 67 कमेंटमध्ये कळवा. ब. 68 ड.
69 अ, 70 क, 71 क, 72 ड आहे, 73 क, 74 ड, 75 क, 76 क, 77 ड, 78 अ, 79 ड, 80 ड, 81 क, 82 ब, 83 ड, 84 ए, 85 ड, 86 ए, 87 अ, 88 ड, 89 ब, 90 क, 91 क, 92 ब, 92, 93 ब, 94 ड, 95 ब, 96 ड, 97 ब, 98 क, 99 ब, 100 क.
अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नाचे आन्सर की सांगितलेले आहेत इथे. तर वर्ध्यातल्या सर्व मित्रांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. ज्यांनी अभ्यास केला आहे, ज्यांनी पेपर दिला आहे त्यांनी स्कोअर काढा, ज्यांनी पेपर देणार आहेत त्यांनी अभ्यास करा. Okay, good luck.